नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे वाल्मिक कराड, केजचे राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष विष्णू चाटे आणि सरपंच संतोष देशमुख खून प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुलेवर केज पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा नोंद करण्यात आलाय. सुदर्शन घुलेला पुढे घालून दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्याची फिर्याद आवादा एनर्जी प्रकल्पाचे मसाजोग येथील सुनील केदू शिंदे यांनी केज पोलीस ठाण्यात दिली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा वाल्मिक कराड हे नाव चर्चेत आलंय. पाहुयात वाल्मिक कराड नेमके कोण आहेत. अवादा पवनचक्की कंपनीकडून दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्यावरून बुधवारी केज पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्यात आली. सुनील शिंदे यांच्या तक्रारीनुसार केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकोणतीस नोव्हेंबरला विष्णू चाटेच्या मोबाईलवरून वाल्मिक कराड यांनी फोन करून आहे त्या स्थितीत काम बंद करा, अन्यथा त्याचे गंभीर परिणाम होतील अशी धमकी दिल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. यावरूनच तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, ज्यामध्ये राष्ट्रवादीचे वाल्मिक कराड, राष्ट्रवादीचे केजचे तालुकाध्यक्ष विष्णू चाटे आणि सरपंच संतोष देशमुख खून प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुलेवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय समजले जातात. परळीत वाल्मिक कराड यांची मोठी दहशत आहे. धनंजय मुंडेंचं काहीच चालत नाही असं विधान काही महिन्यांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचे आमदार रोहित पवार यांनी केलं होतं. खरं तर परळी विधानसभा मतदारसंघ हा धनंजय मुंडे यांचा बालेकिल्ला समजला जातो. याच बालेकिल्ल्यावर ताबा मिळवण्यासाठी sharadpawar यांनी बबन गीते या वंजारी चेहऱ्याला sharadpawar गटात प्रवेश दिला होता. बबन गीते यांच्या पक्षप्रवेशाच्या वेळी आलेल्या गाड्यांचा ताफा त्यावेळी चर्चेचा विषय ठरला होता. त्यावेळी झालेली सभा बबन गीते यांनी चांगलीच गाजवली होती. लोकसभा निवडणुकीतही त्यांचा सक्रिय सहभाग होता. परळीत बूथ कॅप्चर झाल्याचा आरोप त्यांनी केला होता आणि त्याचे पुरावे देखील प्रसिद्ध केले होते. पंकजा मुंडेंचा बीड लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवासाठी बबन गीते यांनी मोठी मेहनत घेतल्याचंही सांगितलं जात आहे. परंतु आता परिस्थिती बदलली असून बबन गीते यांच्यावर खुनाचा आरोप आहे आणि या खून प्रकरणात बबन गीते यांना गोवण्यात आल्याची चर्चाही सध्या सुरू आहे. परळी विधानसभा मतदारसंघात धनंजय मुंडे यांचे अमित शाह अशी वाल्मिक कराड यांची ओळख आहे. परळीपासून दहा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या पांगरी गावात एकोणतीस जानेवारी एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये वाल्मिक कराड यांचा जन्म झाला. वडिलांनी दुसरं लग्न केल्यामुळे ते आपल्या आईसोबत मामांकडे राहायला आले. आईने रोजगार हमी योजनेच्या कामाला जाऊन त्यांचा सांभाळ केला. त्यांना सुरुवातीपासूनच भारतीय जनता पक्षाची आवड होती आणि विशेष आकर्षणही होतं. कराड हे भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्याच्या आधीपासून ते सायकलला कमळाचा झेंडा लावून फिरायचे असं सांगितलं जातं. दोन हजार एक मध्ये वाल्मिक कराड हे नगर परिषदेचे उपाध्यक्ष होते. दोन हजार नऊ मध्ये धनंजय मुंडे यांना विधानसभेचं तिकीट नाकारण्यात आल्यानं तेव्हापासूनच धनंजय मुंडे नाराज होते. तिकीट नाकारल्यामुळे गोपीनाथ मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यात अंतर वाढायला सुरुवात झाली आणि त्यानंतर धनंजय मुंडे यांच्या सोबत वेगळा होण्याचा निर्णय काही नेत्यांनी घेतला आणि त्यातलं एक प्रमुख नाव म्हणजे वाल्मिक कराड आहे. काही महिन्यांपूर्वी रोहित पवारांनी एक विधान केलं होतं, धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे ह्या महाराष्ट्राच्या मोठ्या नेत्या आहेत, परळीत वाल्मिक कराड यांची मोठी दहशत आहे, त्यामुळे तेथे त्यांचंच चालतं. धनंजय मुंडे जरी आमदार असले तरी परळीत फक्त वाल्मिक कराड यांचंच चालतं, असं विधान रोहित पवार यांनी केलं होतं. आणि त्याचबरोबर छोट्या मोठ्या व्यावसायिकांना त्रास दिला जातो, निष्ठावंत कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल केले जातात, जमिनी हडपल्या जातात, असा आरोपही रोहित पवार यांनी केला होता. परळीत वाल्मिक कराड हे अण्णा या नावानं परिचित आहेत. आता वाल्मिक कराड यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांना अटक कधी होणार हे पाहणंही आता महत्त्वाचं असणार आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.